वॉर्निंग आहे, माझ्या सहित कडक इशारा. या देशामध्ये आले तरी तुम्ही तेच करता का? काय करताय? पुढे वाचा चला.
आपल्या मुलाचा किंवा मुलीचा अग्नीत होम करणारा, चेटूक करणारा, शकून मुहूर्त पाहणारा, मंत्रतंत्र करणारा, जादूगार, वशीकरण करणारा, पंचाक्षरी छाछू करणारा अथवा मृतात्म्याला विचारणारा असा तुमच्यापैकी कोणी नसावा.
हा, ऐकलंय का? किती लोकांनी ऐकलंय? एवढे मुद्दे दिलेले आहेत, एवढे मुद्दे दिलेले आहेत त्याच्यामध्ये. इस्रायल लोकांमध्ये तुमच्यापैकी असे कुणी आहेत का करणारे? देवाच्या मंदिरात येणारे असे काही करणारे आहेत का अजून पण? पंचांग पाहणारे आहे ना? लग्नाच्या वेळेस ब्राह्मणाकडे जातात, घर बांधायच्या टायमाला ब्राह्मणाकडे जातात. नहीं चलेगा. ये मैं नहीं बोल रहा हूं बेटा, ये बाइबल बोल रही है. बाइबल का परमेश्वर यहाँ पर बोल रहा है. लेकरू जन्माला आलं, त्याला टिक्का लावायचा, काही नजर नाही लागणार. ख्रिस्तामध्ये आम्ही, पण आमचे जुने जीवन अजून पण इथं नाही, पास्टरला दिसलं नाही पाहिजे. पायाला लावते, टिरीला लावते, ढेरीला लावते, आ? काय टिक्के लावतात का? नजर लागते माझ्या लेकराला. अरे देव काय येडा बिडा आहे कायच्या उदरामध्ये त्याला जन्माला घालायला आणि नऊ महिन्याने नऊ दिवस सांभाळायला? सांग, येडे बिडा आहे का देव? येडा बिडा आहे? आणि आम्ही सांगायला जातो, आम्ही बोलायला जातो, ते पास्टर काय लय ज्ञानी आहे काय, लय हुशार आहे काय, आम्हाला शिकवायला लागले का? आम्ही पाहतो प्रार्थनेला जाणारे लोक, त्यांच्या पायामध्ये काळा दोरा, बाप्तिस्मा घेतला त्यांनी, काळा दोरा सोडायला तयार नाही, जीनच्या इजारी सोडायला तयार नाही. आ? सांगतोय ना, आम्ही त्यांना सांगतोय ना देवाच्या वचनात काय लिहिलं आहे, पण सोडायला तयार नाही. पास्टर त्याला काय होतंय? हातात पण आम्ही बांधतो, इथं मनगटाला पण आमच्या लागतं, गळ्यात पण आमच्या लागतं, नाही घातलं तर आम्हाला ओळखणार कोण? काय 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 करता?